वऱ्हाडी बोली व सोशल मीडियामुळे राज्यभर प्रसिद्धीस आलेले खतखत फेम nitesh karale गुरुजी आता अधिकच अडचणीत आलाय. आचारसंहिता भंग प्रकरणी गुन्हे दाखल होत नाही, तोच आता अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सावंगी पोलिसांनी यास दुजारा दिला असून वरिष्ठ पातळीवर चौकशी सुरू झाल्याचं उत्तर मिळालंय. कराळे गुरुजी यांनी बांधकाम साहित्य वाटप वेळी उमरी गावात हस्तक्षेप केला होता. त्यावेळी गावातील आदिवासी कार्यकर्त्याने त्यास विरोध केल्यावर गुरुजींनी वाद घालीत शिवीगाळ केल्याची तक्रार झाली होती. त्यानंतर मतदान केंद्रावर पोहोचणाऱ्या कराळे गुरुजींनी वाद घातला होता. तेव्हाही एका आदिवासी महिलेने तक्रार केली. मात्र गुन्हा दाखल न झाल्याने भाजप नेत्या व नागपूरच्या माजी महापौर मायाताई इवनाते यांनी पत्रकार परिषद घेत दाद मागितली. कराळे गुरुजींवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. अखेर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत सावंगी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. मात्र या प्रकरणी वरिष्ठ पातळीवर सर्व कागदपत्रे असून तिथे चौकशी सुरू करण्याचं सांगण्यात आलंय. तर खुद कराळे गुरुजी म्हणाले की मला कल्पना नाही, कारण ऑनलाईन तसे दिसत नाही. या नव्या घडामोडीने कराळे गुरुजी यांच्यावरील कायद्याचा फास अधिक घट्ट होत चालल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचे स्टार प्रचारक म्हणून कराळे यांना मान्यता मिळाली होती. त्यांनी लोकसभा निवडणूकनंतर या विधानसभा निवडणुकीत प्रचार सभा गजविल्या. मात्र उत्साहाच्या भरात ते उमरी गावात मतदान केंद्रावरील चौकशी करण्यास गेले आणि आचारसंहिता भंग करून बसले. मुळात ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत नको त्या शब्दात टीका करत असल्याची बाब चर्चेत आली होती. त्याविषयी भाजप नेत्यांनी नाराजी व्यक्त करत नोंदविलेली होती. पण गुरुजींनी इगा दाखवायचा असा काही त्याविषयी भाजप नेत्यांनी नाराजी पण नोंदविली. गुरुजींनी इगा दाखवायचा असा काही भाजप नेत्यांचा मानस असतानाच खुद गुरुजीच आता स्वतःच्या अतिउत्साहात नको ते करून बसले व कारवाईच्या कक्षेत आल्याचं बोललं जात आहे. उमरी येथे वाद घातला म्हणून विविध गुन्हे, नंतर आचारसंहिता भंग व आता ॲट्रॉसिटी असे वेगवेगळे गुन्हे कराळे गुरुजींवर दाखल झाले आहेत.